नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लवकरच सरकार महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते. त्यामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल आणि त्यांना महागाईच्या फटक्यापासून काहीसा दिलासा मिळेल. आठव्या वेतन आयोगाच्या मंजुरीनंतर सरकार डीए वाढीबाबत अंतिम निर्णय घेऊ शकते. यंदा डीए वाढीची शक्यता तसेच त्याचा होणारा थेट परिणाम आणि नवीन वेतन श्रेणी कशी असेल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. महागाई भत्ता कसा मोजला जातो बघा. महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा भत्ता कर्मचाऱ्यांना जीवनावश्यक वस्तूच्या वाढलेल्या किमतीचा सामना करण्यासाठी दिला जातो. महागाई दरानुसार सरकार वर्षातून दोनदा डीएमध्ये वाढ करते. ए I C P आयच्या आधारे डीएची गणना केली जाते. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ए I C P आयच्या निर्देशांकाच्या वाढीनुसार सरकारकडून डीए वाढीचा निर्णय घेतला जात असतो. सध्याच्या स्थितीनुसार यंदा महागाई भत्ता तीन टक्क्यापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. वाढ कधी जाहीर होईल? सध्या सरकारी कर्मचारी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे. मागील वर्षाचा ट्रेंड पाहता सरकार मार्च दोन हजार पंचवीसमध्ये डीए वाढीची घोषणा करू शकते. जर सरकारने मार्चमध्ये घोषणा केली तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. याचा अर्थ असा की सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन महिने थकबाकी मिळेल. होळीच्या सणापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव पगार जमा होण्याची शक्यता आहे. जर सरकारने महागाई भत्ता त्रेपन्न टक्के छप्पन टक्के केला तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सध्याचा महागाई भत्ता पंधरा हजार रुपये असेल तर तीन टक्के वाढीनंतर तो पंधरा हजार चारशे पन्नास रुपये होईल. म्हणजे दरमहा चारशे पन्नास रुपये अधिक मिळतील आणि वार्षिक हिशोबात हे पाच हजार चारशे रुपयापर्यंत पोहोचू शकते. तसेच महत्त्वाचे म्हणजे थकबाकी देखील मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना दोन महिन्याचा अतिरिक्त डी मिळेल. त्यामुळे एकत्रित रक्कम जम अधिक वाढेल. सातव्या वेतनानुसार सरकार दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात डीए सुधारित करत असतो. सरकार बहुतेक वेळा मार्च महिन्यात डीए वाढीची घोषणा करते. त्यामुळे याबद्दल होळीपूर्वी लागू होण्याची शक्यता असते. जर मार्चमध्ये निर्णय झाला तर वाढलेला महागाई भत्ता मार्च किंवा एप्रिलच्या पगारासह मिळण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना होणारे फायदे. महागाईचा फटका कमी होईल. वाढत्या महागाईच्या काळात ही डीए वाढ केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना आर्थिक स्थैर्य मिळेल. खर्च करण्याची क्षमता वाढेल. वाढीव वेतनामुळे लोकांच्या खर्च करण्याचा कल वाढेल. याचा परिणाम बाजारपेठेवर सकारात्मक होईल. थकबाकीचा मोठा लाभ. डीए वाढ जानेवारीपासून लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना दोन महिन्याची थकबाकी मिळते. त्यामुळे एकावेळी मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. मार्च महिन्यात याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थैर्यात मोठी मदत होईल. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्या पगारात वाढीचा फायदा येणाऱ्या दिवसात नक्कीच तुम्हाला मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.